आता आलोय काटवण्यातल्या शेतात, तर बैलगाडीत आलोय. बैलगाडीत आणले खत आणि समोर बैलगाडी चालते. तर हे साईडचं आपलं शेत आहे. आपल्या सोयाबीनला खत टाकायला आणलंय, जिला डुबायचं होतं पण रात्री पाऊस पडलाय. रात्री पाऊस पडला म्हटलं मग आज खत टाकून घ्यावं, म्हणजे खत मानवेल तिला. ओलाव्याने वरच्या खत विरघळून जाईल ना जमिनीत, मग पिकांना भेटेल. तर आणि आज दुपारपर्यंत घरचे कामं केले. जरशा काय आज बाहेर कुठं बांधल्या नाहीत, रात्री पाऊस पडला होता म्हणून या घरातच आहेत. बैलांना बांधलं इथं, त्यांच्या एकच दाव्याला एक मोठं दावा बांधलंय. अडकतील का लक्ष द्यावं लागेल. सर्जाला थोडं आकडलंय, चिमण्याला थोडं जास्त दाव सोडलंय, म्हणजे सर्जा मारणार नाही त्याला. सध्या तरी खातेत, मग बघू नंतर मस्ती करायला लागले तर वेगवेगळे बांधावं लागतील. हे आपलं काटवातलं इथलं पडीक शेत आहे, आपल्या शेताच्या बाजूची पडीक जागा, इथं बांधले त्यांना. तर मी चाललो तिकडं खत टाकायला. खाली खताची एक गोणी टाकली, वरती वरच्या शेतात एक एक टाकली, बैलगाडी दोन गोण्यात. आपले जनावर पण काटवात इकडे चरतात, सापडून सापडून गवत खातात. मस्त सगळीकडे हिरवं झालंय. रात्री पाऊस पडलेला म्हणून खत टाकायचे. हे आपली सोयाबीन अशी काटवातली, ही ट्रॅक्टरनी पेरलेली, बैलांनी नाही. तिकडे चालू झाले खत टाकायला. आपलं सोयाबीनचे चिमणे हटे, ऐ ऐ महाग हट हट. आपल्या सोयाबीनच्या शेताला खत टाकून झालंय सगळं. भैया मोटरसायकलवर आला होता, तो घरी गेला. बैलांना मी तिकडं बांधलं होतं, आता म्हटलं थोडंसं हिंडावं त्यांना, कारण घरी जाऊन जेवण करायचं वगैरे काम उशीर होणार, मग परत त्यांना खायला भेटते नाही गवत. कुट्टी तर त्यांना खायला टाकायचीच, पण गवत खायला भेटते नाही, म्हणून त्यांना इथं थोडंसं बांधायला हिंडवतो गवत गवत बघून. इकडं आपल्या विहिरीला बघू पावसाचा काय परिणाम आहे का. तर बघा विहिरीला पावसाचा काहीच परिणाम नाही, कारण पाऊसच आता सुरू झाला आहे, एक महिना झाला आणि एवढा काही जास्त पडलाच नाही, त्याच्यामुळे विहिरीत तर काही पाणीच नाही. आणि आपली विहीर एवढीच खोल आहे, त्या विहिरीचं काम करता येत नाही, कारण की वरती ही हाय व्होल्टेजची टॉवरची लाईट गेली. ही टॉवर आहे ना, तर हाय व्होल्टेजची लाईट आहे ना, तर इथं कुठली मिशन येत नाही काम करायला, तर त्यामुळे आपली विहीर एवढीच खोल आहे. आणि आजूबाजूला थोडंसं गवत आहे, जास्त वाढलेलं गवत नाही इकडं, कारण की आपले जनावर इकडे चरायला येतात, आणखीन एक दोघं जणांचे जनावर इकडे चरायला येतात, त्यामुळे इकडं बांधासारखं वाढलेलं गवत नसतं, छोटं छोटंच गवत असतं. आणि बैलांना कसं तिकडं बांधाला गवत खायचं सवय लागलेली असते, उंच उंच गवत, त्यामुळे इथं सारखी पळापळ करतात.
आभाळ आलेलं या साईडने, तळ्याच्या बाजूने, तळ्याकडच्या. आणि आज धगत आहे पण लय, गरमी पण लय होती, वारं नाही काय नाही. आज परत पाऊस येईल वाटते, पाऊस यायलाच पाहिजे. खत टाकलेलं आपण, आणि आपण खत नाही टाकलं तरी मी तर रोजच म्हणतो पाऊस यायला पाहिजे, कारण पावसाची लय गरज आहे. हे समोरचं आपलं शेत आहे, हे शेताच्या खाली एक शेत आहे, ते पण आपलंच आहे. मग त्या पलीकडच्या शेताच्या बाजूला नदी आहे, खालून एक तळ्यापासून नदी येते, अशी इकडनं इकडनं अशी जाते, परत तशी सरळ जाते. तर हे आपलं शेत आहे. इथं विहीर आहे मध्ये, विहिरीच्या वर हे झाड आहे ना, ह्या झाडाच्या पुढं छोटं शेत आहे आणि त्याच्या पलीकडं मोठं शेत आहे. जिथं मी गाया चारत होतो ना, गाया चारताना व्हिडिओ घेतला होता, तर ते मोठं शेत तिकडं पलीकडे एक. थोडा वेळ बैलांना इथं खाऊन देतो, एक 20-25 मिनटं, मग परत घरी घेऊन जातो बैलांना. बैलांना इथं एवढं गवत आवडत नाही, यांना खुरटं गवत खायची सवय नाही, बारीक बारीक लय नखरे करतायत, चिमण्या लय नखरे करतो. आता घरी येऊन जेवण वगैरे केले, जरशा गायांना खायला टाकले, बैलांना खायला टाकले, गंगाला पण खायला टाकले. आज कुठंच बांधल्या नाही, जनावर सगळे जागेवरच होते घरीच. आभाळ तर फुल आलेलं आहे, पाऊस येईल वाटते असंच. इकडून तर 100% पाऊस येणार, कारण टिपका टिपका यायला चालू झालाय. आज ताग काढायला सुरुवात करायची होती, आता चालू तर करतो, पाऊस टिपका टिपका यायलाय. जर थोडा पाऊस आला तर मग काढायचा, आणि पाऊस जर जास्त आला तर मग काढता काढता राहून देतो. तर ताग काढायला चालू करतो. तर हे झाड आहे ना पूर्ण, ह्याला म्हणतात ताग. तर एका महिन्यातच खायला आलंय हे. तर हे खालून माझ्या इथपर्यंत, म्हणजे कमरा इतकं वाढलं, इतकं खाली जर बोर्ड म्हणलं इतकं, तर मका पण खायला आली नाही, इतक्या लवकर ताग खायला येतो. त्याच्यामुळे आपण ताग <clears throat> विस्कटला होता जनावरांसाठी की लवकर खायला येतो म्हणून, ते खायला टाकायला सारखं झालाय. तर मी आपण ताग विस्कट आणि तागासोबत दहीच्या विस्कटला होता ना, पण मी म्हटलं की तो उगवलाच नाही, तर कुठं कुठं थोडासा उगवला होता. तर तो कसा आहे मी तुम्हाला असं दाखवतो फक्त. हे बघ, चिंचेच्या पानाने पानं असतात ह्याचे, आणि हा दहींचा आहे, तर असं पान असतं. तो पण तागा इतका वाढला कीच जनावरांना खायला टाकायला चालू करावा लागतो. तर असं आहे. तर इकडे ह्याचं मोठं झाड आलं दहींच्याचं तागामध्ये. तर हे बघा, हे झाड आता उपटतो. तर हे एवढं आहे. तर हा पण लवकर खायला टाकायला येतो जनावरांना. चिंचेसारखेच वावळीचवणी पाणी असतात, चिंचावणी लवकर खायला टाकायला येतो म्हणून हे दोन टाकले होते. पण हे कसं आहे, लयच पातळ गोला कुठं कुठंच, म्हणून मग पलीकडं मेथी टाकली, तर नंतर ताग टाकला. आपली जे समोर पाईप दिसतोय ना, तर तिकडे मेथी, मी नंतर जाईल तिकडं किंवा उद्याच्याला जाईल. चला आता ताग काढून घेतो. आणि आज पहिला दिवस आहे जनावरांचा ताग खायचा, लय दिवसांनी भेटणार आहे, त्याच्यामुळे आज थोडासाच टाकायचा आहे गायांना, कारण की लय दिवसांनी भेटलं ना तर त्यांना किती खावा कळत नाही.
मग बाधक ठरू शकतो एकाच दिवशी जास्त खाल्ल्यावर. 1-2 दिवस सवय लागूस तर थोडा थोडा टाकायचा आणि मग नंतर जेवढा खातील तेवढा टाकायचा. चला ह्या कोपऱ्यापासून ताक काढायला चालू करतो मी. तर एवढा ताक काढला, इथे एक ढिगुरा, तिकडे एक, आणखीन एवढे 2 ढिगुरे काढायचे. नाही नाही, आणखीन 4 ढिगुरे काढायचे. 4 गायांना 4, गंगाला एक छोटा आणि बैलांना दोघात एक. हे आबाळ इतकं आलंय ना काळं भोर, की पाऊस आला तर लय येणार आहे हा, आणि नक्की पाऊस येणार आहे. मागापासून टिपका टिपका चालू आहे, मोठा मोठा ठेम. मग आलं लय एकदमच लय मोठा पाऊस येणार आहे, कारण की सगळीकडून आबाळ आलेलं आहे आणि लांब गरजतंय सुद्धा लांब. आपलं घर असं दिसतंय. आपलं घर बाहेरून जर बघितलं ना लांबून समोरची साईड तर ते असे दिसते. अर्धी झाडांनी झाकून गेली आणि अर्धी ओपन दिसते. आता आपल्या गाया पण आल्यात. शुभश्री पळ जागेवर. शुभश्री सगळ्यात आधी आली. पोटभर जगल्यात हा सगळे, मागेच आहेत, पण मी काटवत होतो तेव्हा बघितल्यात ना, पोटभर जगल्यात सगळे. जरशा कालवडींना एवढं चालणं होत नाही, मग पाठीमागेच असतात त्या. चल ये देवशेनी. पाणी न्यायच्यात. थोडा थोडा पाऊस येत होता म्हणून गंगाला वरच्या खूप गोठ्यात बांधलंय, तर तिला ताक खायला टाकलाय. ताक जर जास्त टाकला ना गायांना तर गायां फुगतात पण, म्हणजे पचत नाही जास्त ताक, त्याच्यामुळे थोडा थोडा टाकायचा, नंतर सवय लागेल तसा फुल टाकला तरी जमतं. मग पहिले 7-8 दिवस थोडं थोडं टाकायचं आणि नंतर थोडं वाढत वाढत नंतर पोटभर टाकला तरी काय अडचण नाही, पण एकदम ताक कधी पोटभर टाकायचं नाही, गायांना पचत नाही, फुगतात गाया. ती कशी आधी शेंडे शेंडे खाते, काड्या खाणार नाही वाटते ती. खा खा.
पाऊस येईल म्हणलं होतं तर पाऊस आलाच. चालू आहे पाऊस आणि थोडं थोडंसं चालू आहे. आईने आज जे कोबीचं रोप होतं ना, अद्रकीच्या शेतात लावलं होतं, तर ते कोबीचं रोप जिथे मिरच्या लावल्यात ना तिथे मिरच्याच्या साईडला लावले आज. तर मी आज खत टाकायला गेलो होतो म्हणून तिकडे गेलोच नाही. नंतर आईने थोडा वेळ शिल्लक होता तर तिथं मग तळ्याकडच्या शेतात जाऊन मेथी काढली. तर मेथी एवढी काढली तर इथं पावसात मुळ्यांची माती निघावं म्हणून तिला पावसात ठेवलंय. ती धुवायचीच होती पण पाऊस आला त्याच्यामुळे मग ती तशीच बाहेर टाकली. तर पावसाने माती निघाला आणि जी राहिलेली माती ती मग पाऊस थांबला ना की मग परत धुवायची. तर ही अशी मेथी आली आणि ही घरी खाण्यासाठी आणली आणि इकडेच ठेवली. ही कोथिंबीर आणली. आपण परवा दिवशी जी कोथिंबीर काढली होती ना, तर ती कोथिंबीर अशी होती, कवळी कोथिंबीर आहे फारच. मग ती मार्केटला थोडे कमी भाव लागला तिला, म्हणजे 1 रुपयाला एक जोडी गेली, 1.5 रुपयाला रुपयाला अशी जोडी गेली. मग ती काय परवडली नाही जोडी. मग त्याच्यामुळं आता 7-8 दिवस थांबायचं थोडंसं, मग नंतर काढायची कोथिंबीर. थोडी मोठी पण होईल कोथिंबीर आणि 7-8 दिवसांनी भाव पण वाढेल असं वाटते. त्याच्यामुळे कोथिंबीर काढायची बंद केली ती, म्हणून काल काहीच काढली नव्हती कोथिंबीर मेथी. मग आज मेथी काढली तर कोथिंबीर भाव आल्या, कोथिंबीर काढायची. आणि मेथी आता चालू केली काढायला आज, तर बघू आता उद्याच्याला काय भाव लागतोय मेथीला. तर पाऊस थांबलेला धुवून घ्यायचे साईडला. कोथिंबीर जशी लावली होती ना इथं तर तशी लावून घ्यायची मेथी. हे पिल्लू तिकडे झाड आलं होतं तर त्याला इथं घेतले पाऊस आल्यावर, बाकी कोणाला नाही पण त्याला घेतलंय इकडे शेडमध्ये, कारण की त्याला भिजलेलं नाही जमत. आपल्याला कोबी मी जिथं काल अवथाणलं होतं ना तर तिथं लावायचं होतं हौदाला शेतात, पण काल अवथाणलं आणि परत त्याच्यात सरळ रेषा ओढायच्या होत्या, पण त्या रेषा ओढणं झालं नाही. रात्री पाऊस आला, वापसा नव्हता आणि रोप तर लावायचं होतं, कारण की रात्री पाऊस आल्यावर मोठं झालं असतं, म्हणून मग मिरचीच्या शेतात लावले. मग आता ते हौदावलं रान तर रिकामच राहिलं. तर आता इकडं आई भाजी नेसती, इकडं आम्हाला संध्याकाळी खायला शेवया केल्यात आणि आई इकडं भाजी नेसती. काय ना, आज पाऊस आला त्याच्यामुळे लाईट गेली आणि खेड्यात तर पाऊस आला की लाईट जातेच, पाऊस थोडा आला तरी लाईट जाते.